में कोई आ रहा, कोई जा रहा, इस क्षणभर वेटिंग रूम में कोई नहा रहा, कोई खा रहा. तसा हा जीवनाचा प्रवास करत असताना अनेक प्रसंग येतात. त्या प्रसंगाला आपण उपस्थिती देतो, सुखाचे आणि दुःखाचे. पण ते प्रसंग घेवाण आणि देवानच आहे. तुम्ही गेले म्हणजे ते येतात, ते आले म्हणजे तुम्ही जाता. पण हा प्रसंग जो परमेश्वराच्या निमित्ताने, साधू संतांच्या निमित्ताने, देवाधर्माच्या निमित्ताने आयोजित केला जातो, तो एक अपूर्व असतो. कारण आमचे देव म्हणतात, जिथे चार साधने भेटतात अथवा जिथे माझ्या नामाचा उद्घोष केला जाते किंवा जिथे माझे साधू संत परमेश्वराच्या निमित्ताने काहीतरी निरूपण करतात, त्या प्रसंगी मी तिथे असतो का? हे लोक भेटतात, देव म्हणतात मला भेटल्यासारखं आहे. आपण जे काही सांगतो देव म्हणतात मी ऐकतो. त्यांनी गंधर्वाची उपपत्ती दिली आम्हा लोकांना की परमेश्वर तिथे असतात. मग या श्रद्धेने आपण या कार्यक्रमात उपस्थित झालो. हा कार्यक्रम म्हणजे आपण सर्वांना प्रस्तावनेमध्ये बुवानी सांगितलं. हा प्रसंग म्हणजे कुमारी किरण, जिला मी नाव बदललेलं होतं कारण माझ्याकडे एक किरण होती एक, तर तिचं नाव मी कमल ठेवलं होतं. पण ते खरोखर कमलाची कळी आज कमल फूल बनला. आणि ती तिला मी दीक्षा घेण्याच्या आधी विचारलं की बाबा म्हटले तुला दीक्षा घे की तू म्हटली मला दीक्षा घ्यायची? नाही अक्का म्हणे मीच म्हटली, कारण आपल्या पोरी पण पुढच्या वर्षी घेणार आहेत ना म्हणे, पण मला पण घ्यायची. म्हणलं खरोखर तू म्हटली? हो म्हणे मीच म्हटली. म्हणलं शाबास, जिने आपण म्हणावं मी दीक्षा घेते, त्या दीक्षेत.